आता तुम्ही सुद्धा पेट्रोल पंपचे मालक बनू शकता, तेही कोणत्याही जागेविना ना कुठल्याही करोडोंच्या लायसन्स शिवाय. सांगतो, डिटेलमध्ये सांगतो. स्वागत आहे तुमचं आमच्या 100 दिवस 100 बिझनेस आयडिया सिरीजच्या 63व्या एपिसोडमध्ये. भारतात आता पेट्रोल पंपची व्याख्या बदलते आणि यातच तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे.
शेल इंडिया घेऊन आले आहेत एक खास रिटेलरशिप मॉडेल. यामध्ये तुम्हाला स्वतःची जागा खरेदी करण्याची किंवा करोडो रुपये खर्च करून लायसन्स घेण्याची गरज नाही. कंपनी स्वतः जागा निवडते, पूर्ण पेट्रोल पंप उभा करून देते आणि ब्रँडिंग पासून सिस्टीम पर्यंत सगळं कंपनीचं असतं.
तुम्हाला फक्त साधारण 10 लाख रुपयांची गुंतवणूक करायची आहे, ज्यातले 7 लाख रुपये तर तुमचं रिफंडेबल डिपॉझिट असणार आहे.
तुमचं मुख्य काम असेल पेट्रोल पंप ऑपरेट करणं, मॅनपॉवर मॅनेज करणं आणि कस्टमर्सला बेस्ट सर्व्हिस देऊन सेल्स वाढवणं. थोडक्यात, सेटअप कंपनीचा आणि मॅनेजमेंट तुमचं.
या मॉडेलमध्ये रिस्क फार कमी असणार आहे, कारण तुम्ही एका जागतिक ब्रँड सोबत काम करणार आहात. तुम्हाला रेडीमेड सेटअप मिळतो आणि पहिल्या दिवसापासून बिझनेस सुरू होतो. तुम्हाला फक्त सेल्सवर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि कमिशन कमवायचं आहे.
तुम्हाला सुद्धा या बिझनेस बद्दल सोप्या भाषेत माहिती हवी असेल आणि नेमकं अप्लाय कुठे करायचं हे जाणून घ्यायचं असेल, तर कमेंटमध्ये टाईप करा शेल. मी तुम्हाला पूर्ण डिटेल रिपोर्ट शेअर करते. अशा सॉलिड आणि भन्नाट बिझनेस आयडियासाठी आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.